नमस्कार, मी स्नेहल चौधरी. आपण पाहत आहात आत्ताच्या महत्त्वाच्या घडामोडी. चला तर मग सुरुवात करूयात आत्ताच्या मुख्य बातम्यांपासून. चाकणकरांना पदावर राहण्याचा अधिकार नाही, रुपाली ठोंबरे यांचं वक्तव्य. सातारा डॉक्टर मुंडेंच्या आत्महत्या प्रकरणी फलटणमध्ये आंदोलन. ठाकरे गटाच्या सुषमा अंधारे यांच्या उपस्थितीत घटनेचा निषेध. nashik Sharad पवारांना मोठा धक्का, सुनीता चारोस्करांचा भाजपमध्ये प्रवेश. रत्नागिरीत कोकणावर आसमानी संकट कायम, अवकाळी पावसाने शेतपिकांचं नुकसान. जालना नांदेड समृद्धी महामार्गातील बाधित शेतकऱ्यांचं आंदोलन, समृद्धी महामार्गाचे सुरू असलेलं काम पाडलं बंद. वळूयात मुख्य बातमीकडे. चाकणकरांना पदावर राहण्याचा अधिकार नाही, रुपाली ठोंबरे यांचं वक्तव्य. रुपाली चाकणकर महिला आयोगाच्या अध्यक्ष असून देखील त्यांनी डॉक्टर भगिनीचं चरित्र हनन करून लक्तरे काढले. त्यांच्याकडून सुरक्षा आणि पाठिंब्याची अपेक्षा असताना त्या पीडितेची बदनामी करतात, त्यामुळे त्यांना त्या पदावर राहण्याचा अधिकार नाही. त्या आमच्या पक्षाच्या असल्या तरी त्यांचं समर्थन करता येणार नाही. उलट त्यांच्यामुळे आमच्या नेतृत्वाची आणि पक्षाची बदनामी झाली आहे. त्यामुळे मी चाकणकरांच्या विरोधात आंदोलन करत असल्याचं रुपाली ठोंबरे म्हणाल्या. दरम्यान पक्षातूनच चाकणकरांना विरोध होत असल्यामुळे त्यांचं अध्यक्षपद धोक्यात आलंय.
एकाच पक्षात काम करताय तरी
मी पुन्हा सांगते, आम्ही दोघी एकाच पक्षामध्ये काम करतोय, परंतु त्यांना राज्यातील अत्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने महत्वाचं पद दिलं, राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा. राज्य महिला आयोग अध्यक्ष हा एक वेगळा स्वतंत्र विभाग आहे, त्याला त्या, त्याला स्वायत्त आहे. त्यांनी काय काम करायचं आयोगाने महिलांना सुरक्षा देणे, जिथे हा अन्याय घडेल तिथल्या पीडिताला, तिच्या पीडिताच्या घरच्यांना आधार देणे आणि तपास योग्य दिशेने चालला आहे की नाही याच्यावर निरीक्षण करणे. जर माझ्याच पक्षातली आहे आणि तिने गुन्हा केला म्हणून त्या गुन्ह्याच्या आज अख्ख्या महाराष्ट्रभर पडसाद पडलेले आहेत, त्यांच्यामुळे आमचा पक्ष बदनाम होत आहे, त्यांच्यामुळे आमचे नेते बदनाम होत आहेत. म्हणजे त्यांच्या त्या चुकीच्या वक्तव्याचा निषेध फक्त पक्षात आहात म्हणून करायचा नाही का? तर तसा अधिकार कुणालाही नाही की एका पक्षात ते चुकले म्हणून त्यांना माफी द्यायची. त्या महत्वाच्या पदावर राहून त्यांनी ती फार मोठी चूक केली, पीडिताचं चारित्र्य हनन केलेलं आहे, त्याच्यामुळे त्यांना त्या पदावर बसण्याचा अधिकार नाही. आता त्या माझ्या पक्षाच्या आहेत, त्या पक्षावर त्या आयोगावर जर दुसरी व्यक्ती बसली असती तरी विरोध केला असता. ही कुठली लढाई जी आहे ही त्या पीडिताला न्याय देण्यासाठी आहे, तिच्या सन्मानाची आहे. का तिच्या आई घरच्यांनी मास्क लावून हे करायचं? म्हणजे एक स्त्री ही सगळ्याला फेस करत असताना तिचं जिवंतपणे मानसिक शोषण करायचं, मानसिक त्रास द्यायचा आणि मेल्यानंतर तुम्ही आम्ही जिचं ते काही मानसिक शोषण करणार ते बघत राहायचं. काय संदेश देणार आहोत आम्ही, काय संदेश देणार आहोत? आणि सगळ्यात महत्वाचं, ज्यावेळी मी पीडिताच्या आई वडिलांना भेटायला गेले होते त्यावेळी त्या माऊलीनी तीन दिवस जेवली नव्हती. आज फक्त त्या आमच्या पक्षाच्या आहेत म्हणून त्या माऊलीने मला विचारलं, तिच्या भावाने विचारलं, तुमच्या लेकीचा अशी आत्महत्या झाली असती आणि जर तुमच्याच पक्षातल्या लोकांनी असं चारित्र्य हनन केलं असतं तर काय केलं असतं? काय उत्तर द्यायचं आम्ही? काय उत्तर द्यायचं आणि कोणत्या तोंडाने द्यायचं? जे काही आहे त्याचा तपास होणं गरजेचं आहे. त्यामुळे चाकणकर बाईंनी अत्यंत चुकीच्या पद्धतीने पीडिताचं चारित्र्य हनन केलेलं आहे. कोर्टामध्ये जे काय आहे ते सगळं समोर आलं असतं. यांना तपास अधिकारी आहेत, यांना पोलीस आहेत, यांना न्यायाधीश आहेत, परंतु त्यांनी ज्या पद्धतीने चारित्र्य हनन केलं त्याच्यामुळे सगळा रोष सरकारवर आला, आमच्या पक्षावर आला, आमच्या नेत्यांवर आला. परंतु मी तिथे जाऊन सांगितलं, तिथे आमचे माननीय अजितदादा यांनी त्या पीडिताच्या घरच्यांशी डायरेक्ट सांगितलेलं आहे, आयोगाच्या मताशी सहमत नाही. त्याच्यामुळे एका पक्षात, एका घरात बहिणी बहिणी जावा जावा जरी असल्या, जी बेकायदेशीर कृत्य केलेलं आहे त्याला मी रुपाली पाटील ठोंबरे कधीही समर्थन करू शकत नाही आणि शांतही बसू शकत नाही.
डॉक्टर मुंडेंच्या आत्महत्या प्रकरणी फलटणमध्ये आंदोलन. ठाकरे गटाच्या सुषमा अंधारे यांच्या उपस्थितीत घटनेचा निषेध. फलटण महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणी संपूर्ण महाराष्ट्रात ठिकठिकाणी निदर्शन होत आहेत. अशातच Shivsena uddhav thackeray गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे या आज सकाळी फलटणमध्ये दाखल झाल्या. फलटण परिसरातील शिवसैनिकांनी आज फलटण पोलीस ठाण्यावर मोर्चा काढलाय. यामध्ये मोठ्या संख्येने Shivsena uddhav thackeray गटाचे शिवसैनिक घोषणाबाजी करत पोलीस ठाण्यामध्ये दाखल झालेत. सुषमा अंधारे पोलीस ठाण्यामध्ये जाऊन या प्रकरणाची माहिती घेणार आहेत. शरद पवारांना मोठा धक्का, सुनीता चरोस्करांचा भाजपमध्ये प्रवेश. मागील काही दिवसांपासून महाराष्ट्र भाजपमध्ये मेगा भरती सुरू आहे. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विविध पक्षातील नेते मंडळी भाजपचा रस्ता पकडतायत. अशातच नाशिकमधून एक मोठी बातमी आली आहे. नाशिकमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादीला भाजपने मोठा धक्का दिलाय. नाशिकमधील माजी आमदार रामदास चरोस्कर आणि सुनीता चरोस्कर यांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय. सुनीता चरोस्कर यांनी नरहरी झिरवाळ यांच्या विरोधात शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून निवडणूक लढवली होती. आज भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश पार पडलाय. कोकणावर रत्नागिरीत अस्मानी संकट कायम. अवकाळी पावसाने शेतपिकांचं मोठं नुकसान. रत्नागिरी जिल्ह्यात आज सकाळपासून पावसाची संततधार सुरूच आहे. सतत कोसळणाऱ्या पावसामुळे भात शेतीचं मोठं नुकसान होतंय. गेल्या आठवड्याभरापासून जिल्ह्यात पावसाची धुवाधार बॅटिंग सुरू असून खापलेले भात भिजून गेले तर काही ठिकाणी भात पीक पूर्णपणे आडवं झालंय. कृषी विभागाकडून सध्या पंचनामे सुरू करण्यात आले असून जिल्ह्यात जवळपास चार हजारहून अधिक शेतकऱ्यांचे सातशे बहात्तर हेक्टरवरील क्षेत्रांचं भात पिकांचं नुकसान झालंय. जालना नांदेड समृद्धी महामार्गातील बाधित शेतकऱ्यांचं आंदोलन. समृद्धी महामार्गाचं सुरू असलेलं काम पाडलं बंद. जालना नांदेड समृद्धी महामार्गातील नांदेड जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांनी आज नांदेड शहरानजीक सुरू असलेल्या कामाला थांबवलंय. या महामार्गावर नांदेड जिल्ह्यातील बारा गावं बाधित आहेत. या बारा गावातील बाधित शेतकऱ्यांना जमिनीचं मूल्यांकन करून सानुग्रह अनुदान पद्धतीनं मावेजा देण्यात यावा, सर्व्हिस रोड अवॉर्ड मधील राहिलेले बारा टक्के व्याज मिळावं यासह विविध मागण्यांसाठी शेतकऱ्यांनी समृद्धी महामार्गाचं काम थांबवलंय.